माढ्याच्या आखाड्यात मी मैदान मारण्यासाठी उतरलो असून माझ्यासाठी सर्वच राजकीय पर्याय खुले असल्याचं सांगत येत्या विधानसभेला माढ्यातूनच निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी दिलेत. अभिजीत पाटील सोमवारी माढ्यात आले असता त्यांनी संवाद साधला. बोलताना ते म्हणाले की येत्या दोन महिन्यात राजकीय मैदानात उतरून मी मैदान मारून विधानसभेत दिसेन. माझ्यासाठी सर्वच राजकीय पर्याय खुले आहेत. लवकरच मी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेईन. सामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या व्यक्तीला संधी देण्याची माढ्यातील जनता आतुरतेनं वाट पाहते आहे. माढ्याच्या शिंदे कुटुंबियांची सध्याची सुरू असलेली राजकीय भूमिका ही ताटात किंवा वाटीत अशी असून जनतेला हे सर्व ज्ञात आहे. माझी भूमिका मी कार्यकर्ते आणि जनतेशी चर्चा करून जाहीर करणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या घेतलेल्या भेटीवर आणि आपल्याला माढ्यातून जरांगे पाटलांनी उमेदवारी दिली तर स्वीकाराल का, यावर अभिजीत पाटलांनी मला सर्वच पर्याय खुले असल्याचं स्पष्ट केलं. कुस्ती मैदान आणि खेळ पैठणीच्या माध्यमातून मतदारांच्या संपर्कात राहण्याचा अचूक टायमिंग त्यांनी शोधलाय. अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त टेंभुर्णी येथे माढा केसरी दोन हजार चोवीस निकाली कुस्ती मैदान नुकतंच पार पडलं. यावेळी माढा मतदारसंघातील सर्वच राजकीय पक्षातील नेतेगण, कुस्ती मल्ल, वस्ताद आणि कुस्तीप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. माढा मतदारसंघातून गाठीभेटीवर जोर दिला जात असून माढा तालुक्यातील विविध गावांमध्ये खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. एकीकडे माढा केसरी आणि दुसरीकडे खेळ पैठणीचा, या दोन्ही कार्यक्रमातून पाटलांनी मात्र मतदारांच्या संपर्कात जाण्याचा अचूक टायमिंग साधलाय. अभिजीत पाटील नेमक्या कोणत्या पक्षातून उभे राहणार याचा सस्पेन्स मात्र कायम असून येणारा राजकीय काळच याचं उत्तर देणार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
स्वप्नील भैया वाघमारे आपण आखाड्यात या.
सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला सगळ्याला माहिती आहे ऊस दराच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याची या जिल्ह्यातली कोंडी फोडायचं काम ज्या ठिकाणी कोंडी होत होती माढा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कोंडी फोडण्याचं काम त्यावेळेस धपका देऊन करण्यात आलं होतं.
लोकनेते कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचे चिरंजीव पैलवान स्वप्नील भैया वाघमारे आपण आखाड्यात या, आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे. सलामी दिली जाते.
आणि या भागातल्या मल्लांना, या भागातल्या कुस्तीप्रेमींना किंवा या भागात आज जे काही कुस्तीच्या शौकीन आहेत ह्यांच्यासाठी काहीतरी आपल्याला चपळतेचा खेळ आहे, बुद्धीचा खेळ आहे आणि कौशल्याचा, ताकदीचा, धैर्याचा, शौर्याचा हा कुस्ती खेळ आहे.
दोन मिनिटं थांबा. महादेव चव्हाण अप्पा पंच म्हणून आतमध्ये या. विठ्ठल पाटील नाना विटेकर यांच्यातर्फे निखिल मानेच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि रवी चौधरीच्या कुस्तीसाठी
याला कुठेतरी पाठबळ दिलं पाहिजे म्हणून मित्रमंडळींनी खूप मोठ्या को कुस्त्याचं मैदानाचं आयोजन केलं आणि माढा केसरीच्या माध्यमातून ज्यांना जो मेसेज द्यायचा आहे तो माढा केसरी म्हणून त्या ठिकाणी आज मेसेज पोचला आहे.
युवराज क्षीरसागर कवटळे उपस्थित झालेले, त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे आणि सलामी.
आता आता यापूर्वीच्या जे काही सहकारी आहेत ह्यांनी देखील त्या त्या ताकदीनं त्या ठिकाणी लढत दिली. आता त्या सगळ्याची ताकद एकत्र होत असताना ही त्या ठिकाणी जे काही निवडणुका येतील त्यावेळेस त्याचा नक्कीच आपल्याला चांगली कुस्ती, मग त्या ठिकाणी कधी कधी फिरवून कुस्ती लावली जाते आणि कधी अडवून कुस्ती खेळली जाते, ते त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्याला माहिती आहे, त्याप्रमाणे आपल्याला खेळता येतील. नाही, सगळ्यात महत्त्वाचं या भागामध्ये मी ज्यावेळेस फिरतोय आज सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय, पुढचा सगळ्यांचा विचार घेतोय आणि त्या विचारातनं पुढचा निर्णय घ्यायचा आहे. तो निर्णय घेत असताना ज्या ज्यावेळी मला कोणत्या गावात जायचं आहे त्या त्यावेळी त्या गावाला जाणारे रस्ते अतिशय निष्कृष्ट दर्जाचे आहेत. आज त्या ठिकाणी गावाला जायला रस्तेच नाहीत. त्या ठिकाणी गावात गेलं, आज माढा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शाळा शिक्षणाची, उच्च शिक्षणाची कुठेही सोय बघायला मिळत नाही. आरोग्याच्या हॉस्पिटल त्या ठिकाणी कुठेही नाही. आज त्या ठिकाणी पाणी आणि साखर कारखाना आणि ऊस याच्यावरतीच त्या ठिकाणी गेले तीस पस्तीस वर्ष लोकांना अडकून ठेवलं आहे. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी फिरताना आम्हाला जाणवतं की कारखान्याच्या काही संबंधित लोकांची चिडवाय त्या ठिकाणी लक्ष ठेवतात की अभिजित पाटलाला कोण भेटतं आणि दहशतीचं वातावरण या ठिकाणी होतं. परंतु विठ्ठल कारखाना त्या ठिकाणी चांगला दर देतोय, ऊस गाळप चांगला करतोय, त्यामुळे एक विश्वासाचं वातावरण देखील त्यात आहे. त्यामुळं लोक त्या ठिकाणी बाहेर येत आहेत आणि आज या भागात खूप मोठे प्रश्न आहेत आणि त्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्याला माढ्याचं विजन देखील मांडावं लागेल आणि या सगळ्या प्रश्नावरती त्या ठिकाणी योग्य वेळी त्याचं उत्तर देऊ.